आपल्यासोबत Ravindra Chavhan आहेत, ते या ठिकाणी फुगडी खेळतात आणि संत तुकाराम महाराजांच्या प्रस्थान सोहळ्यासाठी आलेले आहेत. प्रस्थान सोहळ्यासाठी आलाय, काय सांगणार फुगडी खेळायला?
खरं तर आज माऊलींच्या दर्शनाने आम्ही सर्वजण प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आलो आणि देशातील आणि महाराष्ट्रातील सर्व लोकांवरती यानंतरच्या काळात कोणतंच संकट येऊ नये आणि संकटापासून सर्व लोकांचं रक्षण करावं हे माऊलीकडे आज साकडं घातलं.
काय वाटलं, आठवणी तुमच्या ताज्या झाल्या, तुम्ही फुगडी खेळलात?
खरं तर वर्षातून एकदाच अशी संधी मिळते, त्यामुळे आज पुन्हा एकदा सर्व इथले असणारे वारकरी आणि वारकऱ्यांबरोबर टाळ हातात घेऊन त्यांच्याबरोबर या सर्व भक्तिरंगामध्ये जाणं हे वर्षानुवर्ष करतोय, ते आजही करण्याचा प्रयत्न केला.
यावर्षी संधी हुकली, तुमची संधी मिळावी असं वाटतं?
नाही, माझी संधी कधीच हुकली नाही आणि हुकणारही नाही.
नक्की. आपल्यासोबत Ravindra Chavhan होते, ते म्हणतात संधी हुकली नाही आणि हुकणारही नाही. आपण जर बघितलं तर ते मंदिरामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी दर्शनही घेतलेलं आहे.